नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज ना मी स्वयंपाक बनवण्याच्या बाबतीत ना जरा कन्फ्यूजच होती. मला आधी वाटत होतं की मी शेवग्याच्या शेंगांची मसाल्याची भाजी बनवायची, नंतर वाटत होतं की डाळ टाकून त्याची आमटी बनवायची, आणि परत मी तुरीची डाळ तर ना अगदी थोडीशी शिजवायला कुकरमध्ये लावून दिली, पण नंतर वाटलं नको आज या शेंगा नाही बनवायच्या, आता मी सिमला मिरची आणि वरण भात बनवण्याचं ठरवलं. शेवटी वरण भात, सिमला मिरचीची भाजी, आपलं पीठ पेरून केलेली, असं मी पोळ्या हे जेवण बनवलेलं. मध्येच विचार येत होता दोन भाज्या बनवू, एक शेवग्याच्या शेंगांची आमटी आणि आपलं सिमला मिरची, पण दोन भाज्याही बनवल्यानं बऱ्याच वेळेस त्या थोडी तरी ती वाया जाते, म्हणून मग एकच भाजी बनवण्याचा विचार केला. अगदी जिरं, मोहरी, हिंग, याच्यात कांदा लसूण काहीच टाकलेला नाही आहे आणि थो थोडीशी हळद टाकली आणि ही सिमला मिरची मी झाकण झाकून वाफेवरती ऐंशी टक्के वाफवून घेतली. तेल आणि पाणी सुटल्यानंतर मग मी त्यामध्ये पीठ पेरलेलं आहे. एकदम डाळीचं पीठ न टाकता मी हळूहळू टाकलेलं आहे की जेणेकरून त्याचा जो ओलसरपणा आहे सिमला मिरचीचा, तेलाचा आणि पाण्याचा, तर त्याच्यात जितकं ॲडजस्ट होईल पीठ तितकंच टाकलेलं आहे. मी जवळपास साडेतीन चमचे पीठ यात टाकलं, ते अगदी छान म्हणजे मिक्स झालं त्यामध्ये आणि भाजीची चव छान झाली होती. कधी आपण थोडीशी भाजी केली ना ती अगदी चविष्ट बनते आणि जास्त बनवली तर तिचा थोडी कधीतरी चव बिघडून जात असते. तर आज एकदम मस्तच भाजी तयार झालेली, मुलींनाही आवडलेली. तीन चार व्हिडिओपूर्वी ना मला सायलीताईंनी कमेंट केलेली की या प्रकारचे भांडे दाखवा आणि अजून एक ताई होती की त्यांनी सांगितलेलं हे पातेले दाखवा, पण नेमकं कोणत्या भांड्यांबद्दल सांगत होत्या ना, तर या आठवड्यामध्ये मी व्हिडिओमध्ये जीही भांडी वापरलेली आहेत ती सगळी मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही भांडी ना मी स्वतःच घेतलेली, तीन भांड्यांचा सेट आहे, काहीतरी चारशे रुपयापर्यंत आहे. तीन भांडे छान आहे, जड आहेत ते, जेवण काढण्यासाठी किंवा गॅसवर ठेवलं तर म्हणजे करपणार तर नाही भांडं, पण म्हणजे मी ते लाल होऊ नये म्हणून मग गॅसवर नाही ठेवू शकत, नाही तर दूध वगैरे आपण तापवू शकतो. आज ना मला नाश्ता करायची गरज नव्हती, कारण की हे जे खरबूज होतं ते होतं आणि केळी होती आमच्याकडे. किती भारी वाटतं ना एखाद्या दिवशी आपल्याला जर कमी प्रमाणात स्वयंपाक करायचा असेल तर असं खूप फ्रेश वाटायला लागतं. साईराज या आय डीवरून या भांड्याविषयी विचारलेलं होतं, तर हे भांडं ना मी ताक बनवलं होतं या भांड्यामध्ये. हे पण जेवण काढण्यासाठी काहीतरी स्टोअर करण्यासाठी असंच आहे. याला झाकण पण एक गुरुकृपा नाव आहे त्यावरती. छान आहे, हे पण सेलम स्टील आहे. तर आज मला ना फुनके, खानदेशात फुनके बनवले जातात, तर त्याच्यासाठी मला डाळ भिजवायला टाकायच्या होत्या. तर याच्यामध्ये ना चार पाच डाळी मिळून फुनके बनवले जातात किंवा एका काही जण ना फक्त तुरीच्या डाळीचेही बनवतात, पण पा चार पाच डाळ घेतल्या ना ते अतिशय चविष्ट होतात. पहिल्यांदा मी एक वाटीनं चवळीची डाळ घेतली, एक वाटी मुगाची, अर्धी वाटी तुरीची, तीन ते चार चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीच्या डाळीचा उपयोग केला ना तर भरपूर पदार्थ असे चविष्ट होतात आणि असे जाळीदार तयार होतात. चार पाण्याने ह्या सगळ्या डाळी मी एकत्र धुवून टाकल्या आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजायला ठेवलेलं आहे. संध्याकाळी चार वाजता मी पाणी काढून घेईल आणि मिक्सरमध्ये बिना पाण्याचं हे सगळं मिश्रण दळून घेणार आणि कसे बनवले ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. रात्रीचे जे भांडे होते घासलेले तर ते आता मला लावून घ्यायचे होते मांडणीमध्ये, कारण ना माझ्याकडे ज्या बरण्या होत्या बऱ्यापैकी खाली झालेल्या होत्या, त्या मला आता घासून घ्यायच्या होत्या. त्यानिमित्ताने म्हणजे बरण्याही घासल्या जातील, किचनचीही स्वच्छता होऊन जाईल, म्हणून मग मी झटपट ही सकाळीच कामं करून घेत होती. कारण की उन्हाळ्यामध्ये तर ना बारा वाजेनंतर अजिबात काम करावं असं नाही वाटत, कारण की खूप थकलेलं फील होतं. आता हेही पातेलं मी ह्या आठवड्यात दाखवलेलं, हे दूध तापवते मी यामध्ये बऱ्यापैकी. याची क्वालिटी ना खूप छान आहे, लिओ कंपनीचं आहे ते, एल ई ओ. पण ना याचे जे काठ आहेत ना तर त्याच्याने काय होतं, घसरगुंडी कशी अगदी सरळ म्हणजे एकदम जोरात येतं, तसं तो पदार्थ दूध वगैरे असतं ना जर चहामध्ये टाकायचं म्हटलं ना तर एकदम जोरात ते खाली पडतं, म्हणजे सगळ्या बाजूने पडतं. आणि जे प्लेन काठ असतात ना आपल्या नॉर्मल पातेलीचं तर तसं पडत नाही. बरं झालं मी फक्त दोनच घेतलेले आहेत, त्या एक चहाला वापरते आणि एक दुधाला वापरते. सात आठ बरण्या मी सकाळीच खाली करून घेतलेल्या होत्या. वाटीमध्ये प्लेटमध्ये थोडं शिल्लक राहिलेलं सामान टाकून दिलेला आणि ते आता घासून घेत आहे, कारण की तिकडे राहायला गेल्यानंतर परत रस्त्यांना मला म्हणजे अगदी झटपट सामान भरता येईल. मला ना आता असं झालं आहे की एकदा मी कधी तिकडे राहायला जाते, ज्या वेळेस ना नाशिकवरून इकडे यायचं होतं, माझे मिस्टर आधीच इकडे आलेले होते, त्यामुळेच त्यावेळेसही मला असंच झालेलं होतं की मी कधी बुलढाण्याला राहायला जाते की एकदाच आमचं रुटीन सेट होईल असं. परत आता मला तसंच झालेलं आहे की त्या नवीन घरामध्ये मी कधी एकदा जाते, परत सगळं सामान कधी लावते आणि परत रेग्युलर रुटीन नॉर्मल कसं करते.
आमच्याकडे ना आज पाणी आलेलं, तर वरून टाकी ज्यावेळेस भरते ना तर या आंब्याच्या झाडाकडे त्या टाकीचं पाणी येतं. तर आधी सुरुवातीला ना खूप सारं पाणी येत होतं. हे दोन तीन जे पक्षी होते ना, तर उन्हाळ्यामध्ये गारवा म्हणजे उन्हामुळे ना गारवा किती छान वाटतो, जसं मनुष्याला फील होतं ना अगदी तसंच या पक्ष्यांनाही गारवा हवा असतो. तर इतका वेळ ते पाण्यामध्ये ना जवळपास अर्धा तास खेळत होते ते सगळे पक्षी. वरून पाणी पडायचं आणि ते उडत होते. मी फक्त गंमत बघत होती. उशिराने शूटिंग केलेली अगदी थोडीशी. काही जणांना खरेदी केल्यावर जेवढा आनंद होत असेल ना तेवढा आनंद मला इथे पाणी आल्यावर होतो, कारण की प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्याची कमतरता असल्यावरतीच कळतं. परत पाणी आल्यावर मी जोमाने कामाला लागली. जीही भांडी जमा होती ती संपूर्ण जेवणाची घासून घेतलेली. बरं झालं होतं की आज मी सकाळी साडेआठपर्यंत स्वयंपाक करून घेतलेला होता. नंतर हा मागचा जो पॅसेज आहे तो संपूर्ण मला स्वच्छ करायचा होता. पाणी येतं ना त्या दिवशी मी त्याला पूर्ण धुवून टाकते की छानपैकी तो एकदम चकचकीत होतो आणि रोजच्या रोज पुसूनही घेत असते. आम्ही इथे राहायला आलो होतो ना त्यावेळेस ह्या पॅसेजमध्ये ना खूप डागाळलेला होता आणि म्हणजे खूप खराब पण झालेला होता. तर आता रोज पुसल्यामुळे, आठवड्यातून एक दोन वेळेस धुतल्यामुळे ना खूप स्वच्छ झालेला आहे. संध्याकाळ म्हणजे पुसल्यानंतर तर असं वाटतं की घराची टाईल्सच पुसलेली आपण. मस्तच आणि थंड वाटायला लागतं एकदम ज्यावेळेस पाण्याने धुतलं वगैरे. तर रोज ज्यावेळेस मी पुसून घेते ना त्यावेळेस असा स्वच्छ होऊन जातो आणि स्वच्छ बघायला ना मला खूप आवडतं सगळंच. ज्या टॉपिकवरती हा व्हिडिओ बनवला आहे ना तो आता मुद्दा खरं सुरू झाला. मी ना दोन महिन्यापूर्वी नेस्टेसियावरून काचेच्या बरण्या मागवल्या होत्या. ऑफर होती तर आठशे पंच्याण्णव रुपयामध्ये चार बरण्या होत्या. नेस्टेसियाचे ना सगळेच प्रॉडक्ट एकदम खूप चांगल्या क्वालिटीचे असतात. म्हणजे दुकानात जशा पद्धतीने आपण एकदम चांगल्या क्वालिटीच्या काचेच्या बरण्या घेतो ना अगदी त्याच. पण हा खोका उघडल्यानंतर माझं लक्षात आलं की आलेल्या संपूर्ण बरण्या या फुटून गेलेल्या आहेत. म्हणजे फक्त काचच आले होते. ज्यावेळेस मी जिना चढत होती ना तर त्यावेळेसच मला फील झालं होतं, आवाज येत होता. मला त्यावेळेस लक्षात आलं की एखादी बरणी तरी फुटलेली आहे. पण खोके उघडवले तर एकही बरणी म्हणजे शिल्लक नव्हती. अगदी सगळे काच काच, म्हणजे खोका उघडवतानाही खाली काच पडले होते. तुम्हाला दिसत असेल मी सोबतच झाडूही ठेवलेला आहे. पण हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं ना म्हणून मी हे सगळं शूटिंग केलेली होती. आणि याचा एक फायदा झाला की मला लगेच कंपनीलाही पाठवता आलं.
आपण पण बऱ्याचदा ना ऑनलाईन शॉपिंगच्या मोहामध्ये खूप बळी पडत असतो. पण ह्या कंपनीचं मला कौतुक करावं असं वाटेल. चार वाजता मला साडेतीनला हा खोका मिळालेला. चार वाजता हे संपूर्ण शूटिंग वगैरे करून बघितलेलं, मी सगळं ओपन केलेलं आणि लगेच त्यांना मी ईमेल I डीवरती आणि त्यांचा व्हॉट्सअप नंबर पण असतो आपल्याला, जोपर्यंत हे प्रॉडक्ट मिळत नाही ना तोपर्यंत ते म्हणजे आपल्याला सगळी माहिती देत असतात, कुठपर्यंत आलेलं आहे, कधी येणार आहे ते सगळं. तर आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरती पण मी व्हिडिओ पाठवलेले आणि ईमेल I डीवरती सगळी माहिती पाठवलेली. त्यांनी मला लगेच एका तासाच्या आत परत म्हणजे पाच वाजताच नवीन बरण्या पाठवलेल्या. नाहीतर बाकीच्या वेळेस ना असं घडत नाही. आणि ही चूक सगळी चूक कंपनीची नव्हतीच. जे पार्सल द्यायला आले होते ना त्या माणसाने ह्या खोका खूप जोरात फेकलेला होता खाली, कारण की सेकंड टाईम पण तोच आलेला आणि दुसऱ्यांचा खोका ना त्यानेही त्याच पद्धतीने खाली पाडलेला. मी त्याला बोललीही की बाबा हे सगळ्या महाग वस्तू असतात, तू असं फेकू नको, कोणीतरी खूप किंमत देऊन ह्या वस्तू मागवलेल्या असतात. हा पहिला खोका आल्यानंतर पाचव्या दिवशी मला परत आठ बरण्या पाठवलेल्या, अगदी नवीन छान अशा. आणि त्यानंतर ना परत एक बरणी एक्स्ट्रा पाठवलेली की यामधली एखादी जरी फुटली असेल तर म्हणजे चांगली गोष्ट आपण ऑनलाईन शॉपिंग करताना ना नेहमीच चांगली कंपनी पण निवडायला हवी, हे पण महत्त्वाचं आहे. आता भरमसाठ ऑफर असतात ना, काही ॲप्सचं मी नाव नाही घेणार, पण तिथले कपडे इतके लो क्वालिटीचे असतात, मागवल्यानंतर म्हणजे जे मुंबईच्या स्टेशनच्या बाहेर विकतात ना अगदी तसे, म्हणजे एकदा धुतल्यानंतर ना ते नवीन आपल्याला होत पण नाही किंवा फाटून गेलेले असतात. म्हणून आपण ना शॉपिंग करताना जरा विचारपूर्वकच करायला हवी, कारण की आपण त्या भूलभुलैयामध्ये खरंच फ फसतो. म्हणजे दुसऱ्यांनी मागवलेलं असेल ना ते बघतो आणि लगेच आपण ऑर्डर करतो, पण ते आलेले ड्रेस नंतर वस्तू हे खरंच चांगल्या क्वालिटीचे आहेत का, हे पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर काचेच्या वस्तू, सिरॅमिकच्या वस्तू घ्यायच्या असतील ना, नेस्टेसिया हा ब्रँड खूपच चांगला आहे. मी याची ॲड नाही करत आहे. आणि विशिंग चेअर, विशिंग चेअरचं ना एक आहे की त्याच्या वस्तू खूप महाग असतात पण खूप छान असतात. ते काच ना माझ्याकडे अजूनही पडून आहेत, आता लवकरच फेकेल मी, कारण की मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मग पण ना शूटिंग करणंच राहून जात होतं. मी आधी विचार केला होता की खोका ओपन नाही करायचा, तिकडे गेल्यानंतरच फक्त मी चेक केलेलं बरणी चांगली आहे की नाही, आणि तिकडे गेल्यानंतर हे सगळं वस्तू भरताना दाखवेल त्यावेळेसच तुमच्यासोबत सांगेल, तुम्हाला सांगेल. पण मला मागच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच वेळेस कमेंट्स आलेली, या बरण्या काही ताईंनी ना रॅकवरती बघितल्या होत्या तीन, तर दाखवा, त्याविषयी माहिती सांगा कुठून घेतली. अतिशय सुंदर अशा डिझायनर बरण्या आहेत. झाकण पण छान आहेत रोज गोल्डमध्ये, फक्त पातळ मटेरियल आहे झाकणचं. तर आठशे पंच्याण्णव रुपयामध्ये चार बरण्या आहेत. माझ्याकडे काचेचे जेही सेट दाखवलेले आहेत ना ग्लासचे, तर ते नेस्टेसियाचेच आहेत आणि युनिक आणि डिझायनर आहेत. वन के जीची ही बरणी आहे. ऑनलाईन शॉपिंग करताना ना आपण नेहमीच खबरदारी घ्यायला हवी की जेणेकरून आपण त्या प्रॉडक्टविषयी फसणार नाही. कपडे असू द्या, भांडे असू द्या किंवा कुठल्याही डेकोरेशनच्या वस्तू असू द्या, घरी आल्यानंतर ना त्या इतक्या लो क्वालिटीच्या असतात तर बघून पश्चाताप होतो आपल्याला. सायली आणि अजून एका ताईंनी मला कमेंट केलेली की हे भांडे परत दाखवा, तर मी त्यांच्यासाठी हे भांडे दाखवलेले आहेत. यांची किंमत मला माहिती नाही आहे. सहा भांड्यांचा सेट आहे, पाच नंबरपासून तर दहा नंबरपर्यंत, अनिका कंपनीचा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. परत भेटूया आपण अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तुम्हाला या व्हिडिओमधलं अगदी थोडं जरी काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.